Day four, Mission six zero nine zero chemistry. Okay, so सगळ्यात महत्त्वाचा आजचा धडा आहे केमिकल थर्मोडायनामिक्स. ओके, फिजिक्सचा पण आजचा थर्मोडायनामिक्स आहे. दोन्ही पण लेसन्स आपण आजच घेतले, जेणेकरून मुलांना जास्त कन्फ्युजन झालं नाही पाहिजे. ओके, सो पेज वाईज काय I am P ते बघून घेऊ आणि आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा फायदा राहील. Okay, so page number sixty three आणि सिक्स्टी फाय, त्यानंतर sixty six, sixty nine. Okay, so सगळ्यात पहिलं की सिक्स्टी थ्री सिक्स्टी फाय वरती स्टेट फंक्शन आणि पाथ फंक्शन हे दोन्ही पण फिजिक्समध्ये प्रॉपरली कव्हर केलेले होते आणि स्टेट फंक्शन पाथ फंक्शनचा प्रॉपर डिफरन्स समजून घ्या. एक्झाम्पल सकट लक्षात ठेवा, उलटा पलटा काही लक्षात ठेवू नका. Types of system, open system, close system आणि आयसोलेटेड सिस्टम, तीन सिस्टम्स ते प्रॉपरली माहीत असले पाहिजे, हे लक्षात ठेवा. ओके, थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम एक मार्कासाठी लक्षात ठेवा, दोन लाईन्स आहे आणि दोन लाईन्स म्हणजे इक्विलिब्रियम ह्या शब्दाचा अर्थ काय आणि थर्मोडायनामिक ह्या शब्दाचा अर्थ काय हे डिफाईन करता आलं पाहिजे, हे प्रॉपरली लक्षात असू द्या. Page number sixty six sixty nine वरती सगळ्यात महत्वाचं की आयसोथर्मल, आयसोबारिक, आयसोकोरिक, ॲडिबॅटिक हे चारच, रिव्हर्सिबल सोडून द्या, रिव्हर्सिबल आणि इरिव्हर्सिबल सोबत करायचं. चार गोष्टी मित्रा परत एकदा नीट लक्षात दे, आयसोथर्मल, आयसोबारिक, आयसोकोरिक आणि शेवटचा आहे ॲडिबॅटिक. अशा चार टोटल तुझ्या प्रोसेसेस आहेत थर्मोडायनामिकमध्ये. फिजिक्समध्ये पण त्याचे, केमिस्ट्रीमध्ये पण त्याचे, प्रॉपर एका पेजवरती त्याचा डिफरन्स लिहायचा आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. दुसरी गोष्ट, इथे प्रेशर व्हॉल्यूम वर्क जे आहे हे हे खूप महत्वाचं आहे. याचं डेरिव्हेशन आहे, पूर्णपणे प्रॉपर डेरिव्हेशन आहे, ते प्रॉपरली करायचं आहे. युनिट्स ऑफ एनर्जी पाठ असले पाहिजे, मॅक्सिमम वर्कचा फॉर्म्युला माहित असला पाहिजे, फ्री एक्सपान्शन वाला कॉन्सेप्ट खूप महत्वाचा आहे, कारण मी पेपर लगेच तुला दाखवणार आहे. सो पेपर पण बघ आणि सगळ्यात महत्वाचं आधी सगळे पॉईंट सुद्धा टेक्स्टबुकमध्ये मार्क करून ठेव. पेज वाईज मी सगळे पॉईंट्स काढून दिलेले आहेत, ते सगळे प्रॉपरली जिथे जिथे तुला ते अडतील, जिथे जिथे म्हणजे ते लक्षात येतील तिथे स्टार मारून ठेवायचा किंवा दुसऱ्या कलरच्या पेनने ते प्रॉपरली करायचं. सेव्हन्टी आणि सेव्हन्टी टू पेज नंबरवरती सगळ्यात महत्वाचा focus internal energy, first law of thermodynamics, enthalpy, एन्थॅल्पीची definition, एन्थॅल्पीचा formula, एन्थॅल्पीचा symbol, relationship between H आणि यू हे काढता आलं पाहिजे. प्रॉपरली रफ पेज घेऊन दोन तीन वेळा प्रॅक्टिस कर आणि तरच ते पेपरला बऱ्यापैकी तुला सोडवता येईल, अन्यथा कोणतीतरी स्टेप तू विसरून जाणार आहे. ओके, पुढे गेल्यानंतर page number seventy three seventy four वरती you have to focus on enthalpy in physical transformation, fusion, vaporization, sublimation, तीन वेगवेगळ्या प्रोसेस आहेत. या तिन्ही प्रोसेस मधलं डेफिनेशन मराठीमध्ये प्रॉपरली समजून घे. फ्युजन म्हणजे काय, वेपरायझेशन म्हणजे काय आणि सबलिमेशन म्हणजे काय. ओके, सबलिमेशन बऱ्यापैकी माहित असेल जुनं, सॉलिड टू गॅस, तसे बाकीचे पण व्यवस्थित डेफिनेशन प्रॉपरली एन्थॅल्पी वाले, एन्थॅल्पी वाले आठवी नववीचे पाठ नको करू, एन्थॅल्पी वाले डेफिनेशन पाठ असले पाहिजे. पुढे गेल्यानंतर ionization enthalpy, atomization and solution ह्या तीन परत अजून वाढतात त्याच पुढच्या पेजवरतीच आहे लगेच. सो ह्या तीन. ओके, पुढे गेल्यानंतर पेज नंबर सेव्हन्टी आणि सेव्हन्टी फाय वरून खूप महत्वाचं standard enthalpy of reaction. Okay, म्हणजे हे जे आहे ते बऱ्यापैकी मुलांचं राहून जातं, पण बाकी तू प्रॉपरली बघ, डेल्टा एच not म्हणजे वरती झिरो असतो तर झिरो म्हणतो आपण त्याला, काही मुलं नॉट म्हणतात. सो सगळ्यात महत्वाचं की स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन करायला विसरू नको. ओके, पुढे गेल्यानंतर बॉन्ड एन्थॅल्पीवरती फोकस कर. एन्थॅल्पीचे दोन तीन प्रकार आहेत, त्याच्यावरती प्रॉपरली फोकस कर. न्यूमेरिकल सॉल्ड एक्झाम्पल जे आहे ते प्रॉपरली बघ. पेज नंबर सेव्हन्टी एट आणि एटी वरती, पेज नंबर सेव्हन्टी एट आणि एटी वरती एंट्रोपी, हेस लॉ, सगळ्यात I am P दोन गोष्टी प्रॉपरली करायच्यात आणि त्यानंतर एंट्रोपी आणि तुमच्या स्पॉन्टेनियस प्रोसेस प्रॉपरली करायच्यात. की एंट्रोपी कशी काढायची, ती काढल्यानंतर ती जी व्हॅल्यू येते त्यानेच ती रिॲक्शन स्पॉन्टेन स्पॉन्टेनियस आहे की नाही आहे, नॉन स्पॉन्टेनियस आहे की नाही, असं प्रॉपरली तिथे प्रॉपरली डिफाईन्ड आहे. सो हे पॉईंट्स प्रॉपरली करायचे. जर ह्या पॉईंट्समध्ये काही डाऊट असेल, युट्यूबला एखादा व्हिडिओ बघ, क्लासमध्ये टीचर्सला डाऊट विचार किंवा कॉलेजला असताना तू बऱ्यापैकी तुझे डाऊट्स क्लिअर करू शकतो कॉलेज टीचर्सकडून. आता पेज नंबर एटी वन आणि एटी थ्री वरती, पेज नंबर एटी वन आणि एटी थ्री वरती सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स आहे, गिब्स एनर्जी, सगळ्यात I am P Gibbs एनर्जीवरती numericals येतात, हे लक्षात ठेवा आणि तुला काढता आले पाहिजे. सो गिब्स एनर्जीवरती फोकस कर. रिलेशनशिप बिटवीन जी एच आणि S, relationship between G S आणि एस आणि क्रायटेरिया फॉर स्पॉन्टेनिटी, एखादी गोष्ट स्पॉन्टेनियस आहे की नाहीये की ते सगळं तुला एस एस जो आहे तो बऱ्यापैकी तुला बऱ्यापैकी तिथे कामाला येईल, कॅपिटल एस. त्याच्यानंतर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट केसी आणि केपी काय बघून घे. ओके, हे शेवटी असे पॉईंट्स जे बघायचे. अभ्यास करत असताना सगळ्यात पहिले पीवाय क्यूज बघायचे, पीवाय क्यूज झाल्यानंतर प्रॅक्टिस पेपर सोडवायचे, ह्याच धड्याचे, मॉडेल पेपर नाही, एका धड्याचे सत्तर मार्काचा पेपर सोडवायचा. मी पुढच्या स्क्रीनमध्ये तो दाखवणार आहे. त्याच्यामध्ये लगेच ते वाचल्यानंतर किंवा सोडवल्यानंतर त्याचे सगळे इम्पॉर्टंट पॉईंट टेक्स्टबुकमध्ये पाठ करून मार्क करून ठेवायचे. मार्क केल्यानंतर पाठ करायला सुरुवात करायची आणि शेवटी एमसीक्यू टेस्ट आपल्या क्लासच्या वेबसाईटवरती द्यायची. सो एमसीक्यू टेस्ट प्रॉपरली आपल्या क्लासच्या वेबसाईटवरती तू जाऊन देऊ शकतो. आणि हे जे मी डॉक्युमेंट आता दाखवलं हे कुठे अवेलेबल आहे, हे आपला क्लास डॉट इन वेबसाईटवरती अवेलेबल आहे. आता बघूया आपण की ह्याच म्हणजे सॉरी ह्याच लेसनचा जो I am P paper असतो तो कसा आहे. तर मी ह्याच लेसनचा तो पेपर आहे, केमिकल थर्मोडायनेमिक्सचा एकाच लेसनचा पेपर आहे, तो पेपर मी इथे काढतोय, तुला प्रॉपरली दिसत असेल. इथे बऱ्यापैकी जर पाहिलं तर केमिकल थर्मोडायनेमिक्स इथे तीन तास सत्तर mark, balance difficulty, okay, curated by aapla class team. Okay, so हे चार पाच पहिले नियम आहे, ते नियम प्रॉपरली वाच. त्याच्यानंतर बोर्ड्सच्या पॅटर्नमध्येच हा पेपर असतो. पहिले एमसीक्यूज आहे सगळे, एमसीक्यूज झाल्यानंतर तुला प्रॉपरली फोकस करायचं आहे इथे क्वेश्चन नंबर टू वरती आन्सर the following. आता बघा, डिफाईन आयसोलेटेड सिस्टम फिजिक्समध्ये पण आला होता, इथे पण आलाय. सेम क्वेश्चनचा आन्सर लिहिलं तरी झालं. स्टेट फंक्शन, पाथ फंक्शनला प्रॉपरली करा. कन्व्हेन्शन ऑफ वर्क डन खूप महत्वाचं आहे, वर्क डनला पॉझिटिव्ह कधी घ्यायचं, निगेटिव्ह कधी घ्यायचं खूप महत्वाचं आहे. Relationship between delta H and delta U formula लिहायचा आहे. एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन काय, बॉन्ड एन्थॅल्पी पण विचारणार तुला. ओके, फ्युजन, वेपरायझेशन, सब्लिमेशन हे पण विचारणार. ओके, सो हे बऱ्यापैकी एकसाथच करून ठेव. त्यानंतर condition for the process of equilibrium in the terms of Gibbs energy. आता ही जी आहे कंडिशन ही बऱ्यापैकी तू करत नाही, सो ही कंडिशन प्रॉपरली पाठ कर, व्यवस्थित आन्सर घे. याची आन्सर की वेबसाईटवरती आहे, जर तुला आन्सर टेक्स्टबुकमध्ये नाही सापडले तर आन्सर की टेक्स्टबुकमधून केली तरी चालेल, हे पण लक्षात ठेव. पुढे गेल्यानंतर standard enthalpy of formation, standard enthalpy of formation म्हणजे डेल्टा एच not जो आहे त्याच्याबद्दल विचारले. डिफाईन थर्मोडायनेमिक इक्विलिब्रियम, मी सांगितलं होतं थर्मोडायनेमिक इक्विलिब्रियम एक ते दोन मार्कासाठी पाठ ठेवत जा, आत्ता प्रश्न आलेला आहे. पुढे गेल्यानंतर आठ आपल्याला करायचे आहेत. आठ मध्ये आता बघ extensive and intensive properties, okay, ह्या दोन गोष्टी आपल्या राहून गेल्यात. सो ह्या दोन गोष्टी तुला करायच्या आहेत, एक्सटेन्सिव्ह आणि intensive properties. Okay, so extensive आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज वरती थोडासा भर दे, जेणेकरून बऱ्यापैकी तुझ्या गोष्टी लक्षात येतील.
हा, हे रिव्हर्सिबलचं जे कॉन्सेप्ट आहे, तर रिव्हर्सिबल आणि इरिव्हर्सिबल प्रोसेस मी फिजिक्समध्ये केलेली, ती सेम इथं गोष्टी वापरली तरी चालेल. सो बऱ्यापैकी रिव्हर्सिबल आणि इरिव्हर्सिबल दोन्ही सोबत करायचा प्रयत्न करा की रिव्हर्सिबल प्रोसेस कोणती आहे जी रिव्हर्स होते, इरिव्हर्सिबल कोणती आहे, त्याला कंडिशन्स काय, हे सगळं एक साथ करा. Hess law I M P आहे, first law of thermodynamics I M P आहे, enthalpy of fusion, enthalpy of vaporization मगाशी सांगितलं, सब्लिमेशन सकट I am P आहे. Sign convention of Q and W, डब्ल्यूचं केलं होतं, डब्ल्यू सोबत क्यूचं पण करून घ्या. साइन कन्व्हेन्शन कधी प्लस घ्यायचं कधी मायनस घ्यायचं. साइन कन्व्हेन्शन जेव्हा पण येतं तेव्हा एकच गोष्ट त्याची लक्षात ठेवायची मित्रा, की त्याला प्लस म्हणजे त्याची व्हॅल्यू प्लस कधी घ्यायची आणि त्याची व्हॅल्यू मायनस कधी घ्यायची. आता इथं why work is a path function, path function आणि अजून एक होतं, कोणतं होतं, स्टेट फंक्शन. हा, हे दोन फंक्शन्स प्रॉपरली कर, त्याचे एक्झाम्पल्स आहे. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन, आता कंबशन रिॲक्शन सगळ्यांना माहित असते, ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये आपण एखादी गोष्ट जाळतो, कार्बन डायऑक्साईड आणि पाणी निघतं. सो पाणी प्रोडक्ट प्रोडक्टमध्ये असतं, कार्बन डायऑक्साईड पण प्रोडक्टमध्ये असतो, ह्या दोन गोष्टी. सो इथे एन्थॅल्पी ऑफ कंबशनचा एक एक्झाम्पल घेऊन तुला प्रॉपरली एक्सप्लेन करायचं आहे. Second law of thermodynamics in the म्हणजे second law of thermodynamics in the terms of entropy. Okay, so second law of thermodynamics तुला पाठ असला पाहिजे. Derive an expression for pressure volume work, हे मी मगाशी सांगितलं होतं, हे व्यवस्थित तुला शोधता आलं पाहिजे, म्हणजे एकदम स्टेप बाय स्टेप काढ. आता इथं derive the relationship between relationship delta H delta U आणि एन जी आर टी, म्हणजे हे फॉर्म्युला तुला डिराईव्ह करून दाखवायचा आहे. ओके, त्यानंतर entropy, define entropy, explain why the entropy increases. Okay, एंट्रोपीवरच त्यांनी क्वेश्चन विचारलाय. त्यानंतर एकसाथ सगळे विचारले त्यांनी बघा, enthalpy of formation, ionization, solution, तीन गोष्टी एकसाथ, फॉर्मेशन, आयोनायझेशन, सोल्युशन. आता बघा, explain the standard enthalpy for reaction, bond enthalpies with the help of general reaction. Okay, म्हणजे स्टँडर्ड एन्थॅल्पीज विचारली, डेल्टा एच not आहे तेच विचारले. दुसरी गोष्ट याच्यामध्ये न्यूमेरिकल जे आले जे तुम्हाला सॉल्व्ह होत असतील तर चांगली गोष्ट आहे. आन्सर की मध्ये पाहून जर तुम्हाला लक्षात आले तर एकदम उत्तम गोष्ट आहे. आणि जर तुम्हाला ते आन्सर सॉल्व्ह होत नसतील तर तुम्ही बऱ्यापैकी काय करायचंय, मला कमेंटमध्ये सांगायचंय की जसं दादा एक व्हिडिओ I am P numericals वरती घे, तर मी नेक्स्ट व्हिडिओ बनेल त्याच्यावरती. त्याच्यानंतर इथे दिले explain the different statements of first law of thermodynamics, म्हणजे थर्मोडायनॅमिक्सच्या फर्स्ट लॉचे देखील वेगवेगळे स्टेटमेंट्स आहेत. नसेल पाहिले तू टेक्स्टबुकमध्ये, कारण तू टेक्स्टबुक वाचतो कुठं, तू फक्त आकृत्या बघतो आणि पानं पलटतो. Derive the relationship between Gibbs energy and equilibrium constant, दोघांमध्ये रिलेशनशिप काय आहे ते इक्वेशन प्रॉपरली डिराईव्ह करायचं. शेवटचा डी सेक्शन कोणालाच आवडत नाही, पण आपण केला पाहिजे, बरोबर की नाही. सो इथे मॅक्सिमम वर्क बद्दलच बोलले. पहिला क्वेश्चन हा मॅक्सिमम वर्क वरती आलाय, दुसरा न्यूमेरिकल आलाय, स्टँडर्ड एन्थॅल्पीचं कॅल्क्युलेशन, हे तर म्हणजे I am peach आहे. स्पॉन्टेनियस प्रोसेस काय असते डिफाईन करायचे, स्पॉन्टेनिटी रिॲक्शनची काढून द्यायची. ओके, सो तीन I think so चार क्वेश्चन याच्यामध्ये सब आलेले आहेत. सो डेल्टा एच निगेटिव्ह आहे, डेल्टा एच पॉझिटिव्ह आहे, तर मग ती रिॲक्शन स्पॉन्टेनिटी काय त्याची, हा म्हणजे स्पॉन्टेनियस आहे की नाही ते सगळं सांगायचं तुम्हाला. डिफाईन एन्थॅल्पी खाली एक छोटासा प्रश्न, प्रूव्ह that, हे प्रूव्ह करायचंय. ओके, दुसरी गोष्ट डेल्टा यू क्यू व्हीच्या ट्रान्सफर, म्हणजे हे तेच प्रूफ करायचं म्हणजे एक्सप्रेशनच एक प्रकारचं, डिराईव्ह अँड एक्सप्रेशन मध्येच जातं हे. सो अशा प्रकारे सगळे I am P आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढले असतील अतिउत्तम, टेक्स्टबुक्समध्ये मार्क केले असेल गोष्टी तर अतिउत्तम. आणि जर तुम्हाला याची आन्सर की लागत असेल तर एकदा वेबसाईटला व्हिजिट करा. अशा प्रकारे आजचा day four mission six zero nine झिरोचे सगळे I am P chemical thermodynamics विषय केमिस्ट्री मी दिलेले आहेत. असाच मी पुन्हा डे सिक्सचे पण घेऊन येतोय. तर डे सिक्सला कोणता चॅप्टर आहे? फिजिक्सचा सहावा चॅप्टर आहे, केमिस्ट्रीचा सहावा चॅप्टर आहे. बऱ्यापैकी आता मागचे पाच चॅप्टर्स संपलेले आहेत, आता पुढचे सॉरी चार चॅप्टर संपलेले आहेत आणि मी उद्या डे फाईव्हचे घेऊन येतो. ओके, सो डे फाईव्ह उद्या आहे. हा डे फोरचा व्हिडिओ होता. सो सगळ्यात महत्वाचं की अशाच, अं, बऱ्यापैकी एक एक दिवस संपत जाणार आहे आणि तुम्ही पण असेच एक एक दिवस काय करा, संपवत राहा आणि मी पण संपवत जाईल. डे फायचा उद्याचा व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. डे फाय मध्ये नक्की पाचवा चॅप्टर आपण बारावीचा घेतोय. सो पाचवा चॅप्टर फिजिक्सचा पण घेणार आहे आणि फिफ्थ चॅप्टर आपण केमिस्ट्रीचा पण घेणार आहे. पेज वाईज कोणते कोणते I am P आहेत, पेज वाईज कोणत्या कोणत्या पॉईंट्सवरती फोकस करायचं आहे, हे सगळं आपण डिस्कस करणार आहोत. दुसरी गोष्ट, इंस्टाग्राम आणि फेस, अ, इंस्टाग्राम आणि युट्यूबला जर सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल इंस्टाग्रामच्या पेजला तर नक्की करा. ए आय दादा आणि दुसरा आपला क्लास असे दोन चॅनल्स आहे. सो प्रॉपरली व्यवस्थित करा, कारण त्याच्यावरती पण मी खूप कमी वेळेमध्ये हे सगळं I am P तुम्हाला सांगतो. इथे तरी मी भरपूर आठ ते दहा मिनिटं घेतोय, तरी मी बऱ्यापैकी शॉर्ट करण्याचा प्रयत्न करतोय की तुमचा टाइमपास नाही झाला पाहिजे आणि ह्या हेतूने मी व्हिडिओ बनवतोय. पण जर याच्यापेक्षा फास्ट हवा असेल तर नक्की इंस्टाग्राम आणि इंस्टाग्रामला फॉलो करून ठेवा, कारण कधी कधी मी पटकनी जे असतात काही I am P मला द्यायचे असतात तर मोठ्या व्हिडिओमध्ये नाही तर छोट्या व्हिडिओमध्ये मी ते सांगून मोकळे होतो. सो त्याला नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला अपडेट्स येत राहतील आणि बऱ्यापैकी तुम्हाला फायदा त्याचा भविष्यामध्ये नक्की होईल. ओके, सो भेटूया उद्याच्या डे फाय मध्ये आणि बघूया उद्या फिफ्थ लेसन मधले सगळे I am P points आणि प्रॅक्टिस पेपर नक्की कोणता आहे.